दिवा रेल्वे स्टेशनच्या पूर्वेकडील फाटकापासून Diva Shil road, Diva Agasan road, Mumbadevi colony road, Savegaon परिसरापर्यंतच्या भागात फेरीवाल्यांचे वाढते अतिक्रमण हे नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या भागात दिवसेंदिवस फेरीवाले बिनधास्तपणे आपली दुकाने थाटत असून त्यांची अरेरावी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या अतिक्रमणामुळे या भागातील वाहतूक व्यवस्था कोलमडली असून दररोज अपघात, वाहतूक कोंडी, धक्काबुक्की आणि भांडणांचं प्रमाण वाढलंय. स्थानिक नागरिकांनी अनेकदा दिवा प्रभाग समितीकडे लेखी तक्रार केली असतानाही आजतागायत कोणतीही ठोस अंमलबजावणी झालेलं नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार कोणत्याही रेल्वे स्थानकाच्या 150 मीटर परिसरात फेरीवाल्यांना थांबण्यास बंदी आहे. मात्र दिव्यात हे नियम सर्रास पायदळी तुडवले जात आहेत. अरुंद रस्त्यांमुळे वाहतूक अडथळ्यात अडकली असून नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. या फेरीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे परिसरात घाणीचं आणि अस्वच्छतेचंही साम्राज्य पसरलंय. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने गुरुवार 10 जुलैपर्यंत योग्य ती कारवाई करून फेरीवाल्यांचं अतिक्रमण हटवलं नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता दिवा टर्निंग येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास ठाणे महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील, असंही भाजपच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय.
मी दिवा प्रभाग समितीला नागरगोजे साहेब, आपले सहाय्यक आयुक्त नागरगोजे साहेब यांना एक पत्र लिहिलं आहे. आम्ही 3 जून रोजी आमचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब यांच्यासोबत आयुक्तांच्या दालनात जाऊन त्यांच्यासोबत एक बैठक केली होती आणि या फेरीवाल्यांसंदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं की तात्काळ यांच्यावर कारवाई करायला हवी, कारण या फेरीवाल्यांचा त्रास संपूर्ण दिव्यातील नागरिकांना आहे. येता जाता रस्त्यात तीन तीन लाईनी लावून हे फेरीवाले बसत आहेत, यांचा मुजोरपणा वाढला आहे. आपण अलीकडच्या काळात बघितलं असेल तर या फेरीवाल्यांनी दिव्यातील नागरिकांवर हल्लेसुद्धा केलेले आहेत. याचा कुठेतरी याला आळा बसण्यासाठी आज आम्ही नागरगोजे साहेबांना पत्र दिलं आहे की 10 जुलैपर्यंत तुम्ही यांच्यावर कारवाई करायला हवी, अन्यथा 11 जुलै रोजी आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. जर यांनी ती कारवाई केली नाही तर भाजपचं तीव्र आंदोलनाला यांना सामोरं जावं लागेल आणि तिथे जर कोणत्या कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार हे पालिका प्रशासन असणार आहे.
फेरीवाला क्षेत्र घोषित करावं अशी काही फेरीवाल्यांची मागणी.
ऑलरेडी ज्या जमिनी आहेत, ज्या जमिनी जिथे जे फेरीवाले क्षेत्र आहे, एखादं गार्डन असेल, एखादं कोणतं लायब्ररीचं आरक्षण असेल, फायर ब्रिगेडचं आरक्षण असेल, तर त्यांनी महापालिकेने त्यांचा तो प्रश्न सोडवायला हवा. पण रस्त्यावर बसून फेरीवाल्यांनी दिवेकरांना नाहक त्रास देऊ नये, ही आमची मागणी आहे.